लष्कराच्या दक्षिण कमांडच्या वतीने पुण्यातल्या खडकी इथल्या मैदानात काल संरक्षण पदकांचा विस्तारण समारंभ पार पडला. दक्षिण कमांडचे प्रमुख लेफ्टनंट जनरल जनरल धीरज सेठ यांच्या हस्ते सैनिकांना पदकं प्रदान करण्यात आली. यावेळी शौर्यासंदर्भ संबंधित आठ सेना पदकं, प्रतिष्ठित आठ सेना पदकं, चौदा विशिष्ट सेवा पदकं, दोन विशिष्ट सेवा पदकं आणि दंड, एक उत्तम जीवन रक्षा पदक आणि सत्तावीस पुरस्कार प्रदान करण्यात आले. निवृत्तीनंतरही राष्ट्रसेवा सुरू ठेवत समाज कल्याणासाठी निस्वार्थ समर्पणाबद्दल यावेळी निवृत्त सैनिकांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित संरक्षण संचलनात लष्कराची अचूकता, शिस्त आणि राष्ट्राभिमानाचं दर्शन घडून आलं. या संचलनात भारतीय सैन्याच्या विविध विभागीय केंद्रांमधील आठ प्रतिष्ठित संचलन तुकड्यांचा समावेश होता. या संचलनात लष्कराची प्रगत शस्त्र, लढाऊ वाहनं आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानासह भारतीय लष्कराच्या तांत्रिक पराक्रमाचंही दर्शन घडलं.